नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्क बंजारा समाज हैदराबाद स्टेट गॅजेट यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने आज जालना शहरात विराट महामोर्चा आयोजन करण्यात आले महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणाबाबत नुकताच हैदराबाद स्टेट गॅजेटचा आधार घेऊन जे आर काढला आहे या पार्श्वभूमीवर बंजारा समाज हा हैदराबाद स्टेट गॅजेट नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात मोडत असताना भाषावार प्रांत रचनेनंतर महाराष्ट्रात बंजारा समाजाचा विमुक्त जाती प्रवर्गात समावेश करण्यात आला आंध्र प्रदेश तेलंगणा याप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी आज मस्तगड येथून मोर्चा सुरुवात झाली पुढे गांधी चमन शनी मंदिर नूतन वसाहत मार्गे अंबोटोपुल्ली मोर्चाचे विराट सभेत रूपांतर झाले मोर्चात जिल्ह्यातील लाखो महिला तरुण समाज बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले मोर्चात बंजारा समाजातील राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमा तांड्यातील प्रतिकृती बंजारा संस्कृतीचे दर्शन घडविणारे भजनी मंडळ वाद्यवृंद पारंपरिक वेशभूषेत महिला समाज बांधव मागण्यांची फलके घेऊन गॅजेट हैदराबाद गॅजेट दिलेले तसंच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे कारण आमची जाती बोली भाषा पेहराव खान पान हे सगळं एक आहे पण वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांना वेगवेगळं आरक्षण मग असा भेद भाव का आणि हा भेदभाव मिटला पाहिजे आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला कोणाच्या समाजापासून हिसकावून घ्यायचं नाही आम्हाला हक्काच पाहिजे आणि ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही पूर्ण बंजारा बांधव जालना जिल्ह्यामधून कमीत कमी दहा ते पंधरा हजार तिथं पण थांबले लाखो आणि इथून पुढे आमची आवाज इथंच नाही थांबणार तर आम्ही मुंबईला पण आम्ही दिल्लीला पण आमची आवाज पोहोचणार आहोत आणि हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये नवे नवे तर बंजाराच्या झोपडी झोपडी पासून खोपडी खोपडी पर्यंत हे आरक्षणासाठी मागणी का होश और का जोश और बंजारा समाजामध्ये दिसून येतो आणि हे दिसलंच पाहिजे आणि आमचं हे अकाच आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार का गोकुल जाधव कमीत कमी वरती नागरिक जमा बंजारा समाजाचे आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्ही एस टी आरक्षण मध्ये येतो आणि जे दोन सप्टेंबरचा मराठा साठी जे आर काढल्या शस्त्राने तो जी आर एका जातीसाठी न काढता सर्व जातीसाठी तो लागू करावा